लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार गिफ्ट, अजित पवार यांचे वक्तव्य. महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्यावर टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असे सांगितले जात आहे, पण येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला आहे. सरपंचांच्या मानधनात वाढ करण्याचा सरकारचा निर्णय. महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून या संदर्भातील अधिकृत आदेश जी आर जारी करण्यात आला आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला होता, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. विधानसभा निवडणुकीपूर्वी घेण्यात आलेल्या या निर्णयानुसार राज्यातील सत्तावीस हजार नऊशे एक्कावन्न ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना दुप्पट मानधन मिळणार होते. मात्र नवीन सरकार स्थापन झाल्यानंतरही या निर्णयाची अंमलबजावणी रखडली होती. अखेर वाढीव मानधन देण्याबाबतचा आदेश राज्य सरकारने जारी केला आहे.
भारतीय क्रिकेटमध्ये बदलाचे वारे. चॅम्पियन्स ट्रॉफी ही रोहित, विराट, जडेजाची अखेरची स्पर्धा. भारतीय कसोटी सलामीवीर आकाश चोप्राने रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांच्याबाबत मोठा दावा केला आहे. दोन हजार पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी ही विराट आणि रोहित जडेजासाठी शेवटची I C C स्पर्धा असू शकते, असे आकाश चोप्राला वाटतंय. तो म्हणाला की पुढील I C C स्पर्धा ज्यामध्ये हे तिघेही भाग घेऊ शकतात ती दोन वर्षांनी होईल. तिघेही टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झाले आहेत. अशा परिस्थितीत एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू होणारी चॅम्पियन्स ट्रॉफी ही या तिन्ही दिग्गजांसाठी शेवटची I C C स्पर्धा ठरू शकते.
डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसची सनसनाटी सुरुवात. पहिल्याच सामन्यात धावांचा हाहाकार. महिला प्रीमियर लीगच्या तिसऱ्या हंगामाची सुरुवात अशा प्रकारे झाली की कदाचित कोणीही अपेक्षा केली नसेल. डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसचा पहिला सामना विक्रम मोडत आहे. या सामन्यात अनेक विक्रम झाले आणि मोडलेही. हा सामना गतविजेत्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात जायंट्स यांच्यात होता. आर सी बीने हा हाय स्कोरिंग सामना जिंकला. या सामन्यात विक्रमांचा पाऊस पडला. रिचा घोषपासून ते ॲशले गार्डनरपर्यंत सर्वांनीच दमदार खेळ दाखवून चाहत्यांचे मनोरंजन केले. जुन्नर येथे शिवजयंती निमित्ताने बैलगाडा शर्यतींचे आयोजन.